class 10 सायन्समधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो की आहे टाईप्स ऑफ क्रोमोझोम. आणि हा जर तुम्हाला आला नाही तर सायन्स शिकून काय फायदा नाही, है ना. आजच्या लेक्चरमध्ये एकदम सोप्या आणि सिंपल भाषेमध्ये आपण टाईप्स ऑफ क्रोमोझोम बघणार आहेत on the basis of position of centromere. बघा, ही एक क्रोमोझोम आहे, तर या क्रोमोझोमवरती सेंट्रोमियर कुठं आहे? Centromere it is the part of chromosome. तो मिडलमध्ये आहे का अवे फ्रॉम मिडल आहे, नियर टू एंड आहे किंवा ॲट the end आहे, याच्यावरून क्रोमोझोमचे चार टाईप पडलेले आहेत. सर्वात पहिल्यांदा आहे मेटासेंट्रिक. जेव्हा क्रोमोझोमच्या मधामध्ये सेंट्रोमियर असतो तेव्हा त्या टाईपच्या क्रोमोझोमला म्हणायचं मेटासेंट्रिक आणि ही क्रोमोझोम व्ही शेप आपल्याला दिसणार आहे. दुसरा आहे सब मेटासेंट्रिक, जेव्हा तो सेंटरच्या थोडासा अवे आहे, म्हणजे एक आर्म लहान आणि एक आर्म जी आहे क्रोमोझोमची ती मोठी असणार. बट पहिल्या याच्यामध्ये दोन्ही आर्म सारख्याच होत्या, बट इथे सेंट्रोमियर हा अवे फ्रॉम मिडल आहे, याला म्हणायचं सब मेटासेंट्रिक. तिसरी आहे तुमची ॲक्रोसेंट्रिक. ॲक्रोसेंट्रिक म्हणजे काय? Near to end. जेव्हा हा जो सेंट्रोमियर आहे तो नियर टू एंड आहे, ठीक आहे, नियर टू एंड आहे, त्या टाईपच्या क्रोमोझोमला म्हणायचं ॲक्रोसेंट्रिक. आणि लास्ट वन जे आहे ती आहे टिलोसेंट्रिक, ज्याच्यामध्ये जो सेंट्रोमियर असतो तो ॲट the end present असतो, म्हणून ही क्रोमोझोम तुम्हाला दिसणार I shape. Okay, metacentric V shape, submetacentric L shape, acrocentric J shape and telocentric I shape, असे चार टाईपचे क्रोमोझोम हे तुम्हाला आहेत.